शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण जेई नीट सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी दर्जेदार मार्गदर्शन अनुभवी शिक्षक वर्ग सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज वैयक्तिक लक्ष डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी मध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा सोबत तुमचे डॉक्टर इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस आपण पाहत आहात दिवत मराठी न्यूज बसवराज पाटील यांची जनसुराज्य पक्षाच्या जत तालुका अध्यक्षपदी निवड यावेळी अनेक कार्यकर्त्यांचा जनसुराज्य पक्षात प्रवेश जनसुराज्य पक्षाच्या जत तालुका अध्यक्षपदी बसवराज पाटील एकुंडीकर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे बसवराज पाटील हे एकुंडी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच तथा सरपंच परिषद जत तालुका अध्यक्ष म्हणून यशस्वीपणे कार्य केले आहे त्यांना गावगाड्याची सखोल जाण आणि राजकीय तसंच सामाजिक कार्याचा मोठा अनुभव आहे त्यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील जनसामान्यांचा विश्वास पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार विनय कोरे सावकर यांनी व्यक्त केला आहे या निवडीच्या आयोजित कार्यक्रमात जत तालुक्यातील विविध गावातील अनेक नवयुवक व कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षात पक्षा जाहीर प्रवेश केला नव्याने पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी झटण्याचा संकल्प व्यक्त केला या प्रसंगी बोलताना नूतन तालुकाध्यक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहोत आणि जनसुराज्य पक्षाचा झेंडा तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फडकवणार आहोत असे ठाम शब्दात त्यांनी सांगितले कार्यक्रमाला जिल्ह्यातील पक्षाचे अनेक पदाधिकारी सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रभावीपणे पार पडले आज जत तालुका जनस्वराज्य शक्तीच्या पक्षाच्या अध्यक्षपदी मला जबाबदारी देऊन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे सावकर साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी जत तालुक्यातील सर्वसामान्य घटकापर्यंत जे शासकीय योजना आहेत ते पोहोचवणे आणि पक्षाचं जे वाढ आहे ते, ते प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचवून जत तालुक्यातील सर्व गावात पक्षाची शाखा आणि येणाऱ्या सर्व निवडणुका लढवण्यासंदर्भात प्रयत्न करेन आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहून जत तालुक्याचा तालु ता विकासाचा ता प्रयत्न करेन आता जे काय तर ता जत तालुका अध्यक्षपदी तुम्ही बसवराज पाटील यांचा निवड केला हो तर संदर्भात आणि जत तालुक्याचं काय तुमचं दर्शन आहे किंवा काय तुमचं पुढचं नियोजन आहे संदर्भात एक दोन मिनिटं बोला मी जत तालुक्यामध्ये दोन हजार चार पाच सालापासून जवळजवळ वीस एकवीस वर्ष अतिशय जनस्वराजी संघटना चांगल्या पद्धतीने काम करते मला त्या जवळजवळ तीन वेळा तिथल्या निवडणुका आम्ही लढवल्या आणि थोडीशी विस्कटित झालेली संघटना पुन्हा चांगल्या पद्धतीने बांधणं लोकांना जो विश्वास आपण दिला आहे तर विश्वासात्मक तालुक्यासाठी काही नवं करायचा प्रयत्न करणार यादृष्टीनं बसवराज पाटलांना आता परत एकदा ही जबाबदारी संघटनेची दिलेली आहे आता त्यांनी सगळ्यांशी चर्चा करून जास्तीत जास्त लोकांना ह्या पाहवा आणणं आणि मग उद्याचं राजकारण कसं करायचं लोकांच्यासाठी काय करायचं विकासात्मक दृष्टीवर कुठल्या भर द्यायचा याच्या अनुषंगाने एक सविस्तर नियोजन येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण करणार आता काही दिवसामध्ये साहेब तीन चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक येणार आहेत त्या संदर्भात तुमचं काय नियोजन आहे का तुम्ही काय सीटला लावणार किंवा लढवणार असं काय नियोजन आहे का मी तुम्हाला काय विधानसभा आम्ही तिथे लढवली मार्केट कमिटी आम्ही लढवली जिल्हा परिषद तिथली लढवली आहे बोली वेळेला मला वाटते बसवराज पक्षाला आम्ही उपाध्यक्ष केलं त्यानंतर सुजाता काही आपल्यावर महिला बालकल्याण सभापती पर जिल्हा परिषद घे राहिली आहे जत तालुक्यात ही परंपरा जुनी स्वराज्याची जुनी आहे